नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरसाट आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 डिसेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला पाहायला मिळू शकतो. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्यांचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून आल्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता आल्याची क्वालिटी आहे एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आले ची आवक जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कोथिंबीरीच्या दरावरती दिवसेंदिवस पाहायला मिळतोय. 1 रुपयापासून ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर कोथिंबीरीसाठी पाहायला मिळतोय. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 1 ते 2 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेपूच्या दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या फ्लावरसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वालगावडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील वालगाड्याचे दर पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये तेजी आज या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वाटाण्यासाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वाटाण्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. चवळच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळच्या शेंगासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून चवळच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी 70 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते चायना काकडीसाठी कमी पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवग्या शेंगासाठी 180 ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवग्या शेंगाच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शिमला मिरचीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोबीसाठी 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती डांगरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापासून व डांगरचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते वांग्याचे 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्याच्या दरामध्ये घसरण कायम पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात.
ए डालडा, ए डालडा.